नमस्कार, माझं नाव स्मिता चव्हाण. आज 1.5 महिना झाला आम्ही फूड ट्रक व्हॅन चालू केली आहे नवीनच आणि ही व्हॅन आमची gaimukh chowk Sector 44 Seawoods येथे आहे. ही अवनी संस्थेची व्हॅन आहे. ती आम्ही CMEGP म्हणजे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या अंतर्गत ही आम्ही व्हॅन चालू केलेली आहे. आमच्या गाडीचा रेफरन्स मला यूट्यूब वरती मी एकदा पाहत असताना अवनी या संस्थेचा मला ॲडव्हर्टाईज दिसली आणि त्यामध्ये मी त्यांचा नंबर बघितला आणि त्या नंबरवरती मी कॉल केला. तेव्हा मला तिथून फोन नंतर थोड्या वेळाने फोन आला, आमचं ॲड्रेस वगैरे त्यांचा पाठवला त्यांनी, अभिषेक फोंडेकरांनी. आणि त्यानुसार मी त्या दिवशीच आम्ही त्यांच्या ऑफिसला मुंबईला गेलो आणि तिकडे आम्हाला अवनी संस्थेचे अध्यक्ष अनिल फोंडेकर आणि प्रज्ञा मोहिते मॅम यांनी आम्हाला त्यांच्या याच्याबद्दल सर्व माहिती व्यवस्थितपणे दिली. सगळं काही आम्हाला व्यवस्थित सगळं सांगितलं आणि त्यानुसार त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स वगैरे सगळी माहिती दिली आम्हाला. त्यानुसार त्यांनी सगळ्या डॉक्युमेंट्सची आम्हाला पूर्तता म्हणजे पूर्ण केली त्यांनी. आमच्या या गाडीचे प्रोसेस त्याला म्हणजे थोडासा बहुतेक लेट म्हणजे बाकीच्यांच्या याच्याप्रमाणे आमचा जास्त म्हणजे खूपच जवळजवळ 9.5 महिने म्हणजे बोलायला गेलं तर एखाद्या मुलाचा जन्म नवीन होतो त्याप्रमाणेच आमच्या गाडीचं म्हणजे एक हे झालं. त्यांनी भरपूर म्हणजे प्रयत्न केले, त्यांनी मला आश्वासनही दिलं होतं आणि त्या दिवशी माझा बर्थडे पण होता. त्यांनी मला बर्थडे गिफ्ट म्हणून ते बोलले तुमचं काम लवकरात लवकर होईल. ते प्रयत्नही करत होते पण काही कारणास्तव आमचं लोनचं काम होत नव्हतं. त्यामुळे आम्ही होप सोडले नव्हते आणि त्यांनी आश्वासन दिलंच होतं की काहीही करून आम्ही तुमचं काम करून देऊ आणि त्याप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना या अंतर्गत त्यांनी आमचं हे काम करून दिलं. थोडंसं लेट झालं पण 9.5 महिन्यानंतर आज 1.5 महिना झाला ही आम्ही गाडी इथे लावलेली आहे आणि व्यवस्थित आमचं धंदा चालू आहे. आमच्या गाडीचा Timing हा संध्याकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंतचा आहे आणि आम्ही हा सोमवार ते संडे म्हणजे रविवार फुल डे आमचं चालू असतं.
आमच्या गाडीवरती तुम्हाला एक स्पेशल म्हणजे सगळं अंड्यांचा प्रकार बहुतेक आमचं पाहायला मिळतील आणि चाखायला मिळतील. त्यामध्ये ऑमलेट, बुर्जी, बॉईल हे तर नॉर्मल आहेतच, पण त्याशिवाय फ्रँकी, फ्राय, अंडा राईस किंवा एक मसाला एक करी असेही आणि घरगुती ह्याच्याप्रमाणे चव तुम्हाला चाखायला मिळेल.
लॉकडाऊन पूर्वी आमचा नवनीतचा व्यवसाय होता. आम्ही नवनीतचे डिस्ट्रीब्युटर होतो, पण लॉकडाऊनमुळे आमचा तो व्यवसाय बंद झाला. त्याच्यानंतर 5-6 वर्ष नोकरी केली, पण नोकरीत कुठेही चांगलं असं हे नव्हतं, बॅकअप नव्हता. म्हणजे 2-3 नोकऱ्या सोडाव्या लागल्या, कुठेच म्हणजे मनासारखं काम असं भेटत नव्हतं, मनासारखा पैसा भेटत नव्हता. पण काहीतरी परत स्वतःच सुरू करायचं अशी मनात खूपच इच्छा होती, कारण की जन्मल्यापासून रक्तातच बिझनेस हा ठासून भरला होता. खूप प्रयत्न केल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री रोजगार योजनेमधून आम्हाला गाडीतून लोन पुरवून दिलं. त्याच्यानंतर गाडीची सगळी प्रोसेस झाली. जेव्हा गाडी ऍक्च्युअली शोरूम मधनं निघाली, त्याच्यानंतर आम्हाला फॅब्रिकेशनसाठी बोलवण्यात आलं. आमचं गायडन्स घेऊन की बाबा तुम्हाला कशी गाडी पाहिजे, तुमचा काय व्यवसाय आहे, त्या हिशोबाने आमची पूर्ण गाडी डिझाईन करण्यात आली. आमच्या डिझायनिंग प्रमाणे गाडी डिझाईन करून 9.5 महिन्यानंतर बरोबर आमच्या हातात गाडी भेटली.
तुम्ही जर Seawoods परिसरात आजूबाजूला या राहत असाल तर आमच्याकडे नक्की, म्हणजे तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल किंवा एग लवर असाल, जे चिकन मटन खाऊन ज्यांना कंटाळा आला असेल तर त्यांनी नक्कीच आमच्या इथे अंड्याचे विविध प्रकार तुम्हाला चाखायला भेटतील. ते ट्राय करायला आमच्या इथे नक्की आमच्या गाडीवरती व्हिजिट करा. आणि आमचं लोकेशन आहे Gaimukh Chowk, sector 44, Seawoods. नक्की या आमच्या गाडीवरती व्हिजिट करा.